नमस्कार प्रिय शेतकरी बंधूंनो, अंकुश खाडे, साईकृपा कृषी केंद्र खामगाव, साईकृपा कृषी केंद्र जानेफळ, साईकृपा कृषी केंद्र उदयनगर तालुका चिखली, साईकृपा कृषी केंद्र कवळा तालुका चिखली. शेतकरी बंधूंनो, मी आपल्याला आज सर्व प्रोडक्ट जे आहेत ते ब्रँडेड आणि त्या प्रोडक्टचे जे काय यूज आहेत आणि कुठल्या कंपनीचे आहे या संदर्भात तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, परंतु एकदम सर्वांना चांगली इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळायला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे. शेतकरी बंधूंनो, बघा, मी प्रोडक्ट सांगत आहे तुम्हाला ब्रँडेड मध्ये. हे आहे पोलीस फिप्रोनिल इमिडा आणि याने सर्व प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडी म्हणजे तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, एवन काही प्रमाणात मावा सुद्धा कव्हर होत असतो. त्यानंतर बुरशीनाशक मध्ये हे आहे नेटिव्ह, याने पानावरती जे स्पॉट असतात ते चांगले कव्हर होत असतात. त्यानंतर हे फिप्रोनिल आणि फ्लोनिकॅमाइड अपाची UPL कंपनीचे आहे. हे रस शोषण करणाऱ्या किडीसाठी यूज केल्या जाते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, हे आहे मिशन, हे IL कंपनीचे जे क्लोरॅन्ट्रेनिल म्हणजे कोराजन आहे. त्यानंतर हे पण आहे FMC कंपनीचे कोराजन. आता प्रत्येक जे प्रोडक्ट आहे याला स्कॅनर आहेत. या स्कॅनरवर आपण जेव्हा स्कॅन करतो तेव्हा याची सर्व इन्फॉर्मेशन येते, म्हणजे original, duplicate, lot number, batch number काय आपल्याला ताबडतोब कळते. म्हणून ज्या मल्टीनॅशनल कंपन्याचे प्रोडक्ट आहे याच्यावर स्कॅनर आहेत, हे सर्वांनी चेक करायलाच पाहिजे, म्हणजे आपली फसवणूक होत नाही. त्यानंतर हे आहे सिजंटा कंपनीचे कल्टार, वाढ थांबून फुलं लावण्यासाठी चांगलं काम करते. त्यानंतर हे आहे टिल्ट, हे आहे बुरशीनाशक. त्यानंतर हे आहे डिलिगेट, विशेष म्हणजे थ्रिप्स आणि अळी कव्हर करण्यासाठी भाजीपाला पिकावर खूप चांगला यूज होतो याचा. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, हे आहे एरो, 40% फिप्रोनिल, 40% इमिडाक्लोप्रिड, हे रस शोषण करणाऱ्या किडीसाठी वापरले जाते. हे आहे प्रायझर BSF कंपनीचे, हे बुरशीनाशक म्हणून आहे. त्यानंतर हे आहे अँप्लिगो, हे आहे कीटकनाशक, तर हे सिजंटा कंपनीचे आहे. शेतकरी बंधूंनो, हे आहे अलिका, हे अलिका जे आहे विशेष चक्री भुंगा खोडकिडीसाठी वापरले जाते, सिजंटा कंपनीचे आहे. त्यानंतर प्रोफेनोफॉस सायपर, म्हणजे आपण जे ब्रँड आहे प्रोपेक्स सुपर, ते हे सिजंटा कंपनीचे आहे, अळीसाठी वापरले जाते. मग त्यानंतर एकूण असं. त्यानंतर हे आहे टाटा कंपनीचे प्रोपेनोफॉस सायपर.
त्यानंतर हे आहे यमराज टॉल्फिन प्राईड. याने विशेष म्हणजे या टॉल्फिन प्राईड जे आहे याने काळा मावा हा विशेष कव्हर होत असतो. हे आहे इथिऑन सायफर. हिच्यावर American bollworm of cotton, American बोंडाळी म्हणजे बोंडाळीचे जे काही कॉटनवरचे सर्व प्रकार आहे, गुलाबी बोंडाळी आणि ठिपक्याची बोंडाळी जे आहे ती सर्व कव्हर करते इथिऑन प्लस हायपर. त्यानंतर बोंडाळी कव्हर करण्यासाठी हे आहे डेनिटॉल. त्यानंतर अजून बोंडाळी कव्हर करण्यासाठी ते आहे बेसिक प्रोफेनोफॉस प्लस फेनप्रोपॅथ्रिन, ते आहे सुमोटोमो कंपनीचे. त्यानंतर प्रोक्लेम हे इमामेक्टिन बेन्झोएट आहे. त्यानंतर सफल हे ट्रॉपिकल कंपनीचे ग्लायफोसेट आहे. त्यानंतर एक सिजंटा कंपनीचे युरॅक्रॉन आहे प्रोफेनोफॉस प्लेन, त्याने रस शोषण करणारी किडी जाते, अळी जाते आणि अंडे सुद्धा जात असतात. सर्व प्रकारच्या अळ्या मारण्याचं काम करते. त्यानंतर हे आहे रॉनफेन, बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचे प्रोडक्ट आहे. यामध्ये बघा पायरिप्रॉक्झिन, डायनाटोफ्युरॉन आणि डायफेन्थ्युरॉन म्हणजे रस शोषण करणाऱ्या सगळ्या किडी यांनी कव्हर होतात कपाशीवरच्या. त्यानंतर हे आहे प्रोफेनोफॉस सायपर म्हणजे अळी मारण्यासाठी प्रोपेक्स सुपर आहे. त्यानंतर हे आहे बॅराझाईड, हे आदामा कंपनीचे बॅराझाईड आहे. तर याने त्या फ्रूट बॉरर आहे त्या फ्रूट बॉरर ह्या पूर्ण कव्हर होतात, म्हणजे मोठी सर्व प्रकारच्या आळ्या कव्हर करण्याचं काम करते. हे आदामा कंपनीचे शमीर आहे, हे बुरशीनाशक आहे. सर्व प्रकारची बुरशी फ्लावरिंग स्टेजला कव्हर करण्याचं काम करते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो अजून बरेचसे प्रोडक्ट आहेत की आपण त्यांना, हा व्हिडिओ खूप मोठा होते, शॉर्टकट घेऊया. हे राऊंडअप आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे तण नियंत्रण करण्यासाठी हे सिजंटा कंपनीचे इसाबियान आहे. तर यामध्ये अमिनो ऍसिड आहे. आता त्यानंतर हे इमामेक्टिन आहे टाटा कंपनीचे रिलॉन. त्यानंतर धानुका कंपनीचे इमामेक्टिन आहे. हे टाटा कंपनीचे टाटा बार आहे, हे टॉनिक म्हणून काम करते. मॅनकाइंड कंपनीची इमामेक्टिन आहे. त्यानंतर हे बघू शकता आपण शेतकरी बंधूंनो, हे फॉस्किल मोनोसिल आहे. याचा भाजीपाल्यावर सर्वात कमी वापर करावा. कॅन्सर सर्वात जास्त मोनोसिल होत आहे, म्हणून याचा वापर कमीत कमी करावा.
त्यानंतर हे मोनोसिल हे उलाला म्हणजे काळा मावा कव्हर करण्याचं काम करते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, हे आहे ग्रामोक्झोन. हे 24 तासात तणाचे नियंत्रण करते. पॅराक्वाट डायक्लोराइड आहे यामध्ये. तर हे आहे बाउन्सर, यामध्ये 54% ग्लायफोसेट, हे IL कंपनीचे. त्यानंतर हे आहे पॉलिराम BSF कंपनीचे. त्यानंतर हे बुरशीनाशक आहे. त्यानंतर हे BSF कंपनीचे मायक्रोन्यूट्रंट आहे. हा आहे सिमोडिस नावाचा हा नवीन प्रोडक्ट आलेला आहे. हा आहे सिजंटाचा. हा थ्रिप्स चांगल्या प्रकारे कव्हर करतो किडे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, हे टाटा कंपनीचे मायक्रोन्यूट्रंट आहे, टाटा ट्रॅसेल म्हणून. हे सिजंटा कंपनीचे तणनाशक आहे, फ्युजी फ्लेक्स आहे. त्यानंतर हे ब्ल्यू कॉपर आहे. सर्व प्रकारच्या जमिनीतील बुरशी चांगल्या कव्हर करण्याचं काम करते. हे राऊंडअप आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, बरेच प्रोडक्ट आहे आपल्याकडे, सगळे ब्रँडेड आहे. फंटॅक आहे, हे बायोस्टिम्युलंट म्हणून काम करते. तर हे आहे नेटिव्ह, सर्व प्रकारची बुरशी कव्हर करण्याचं काम करते. कस्टोडिया प्राईम हे सुद्धा ॲझास्ट्राबिन आणि टेब्युकोनाझोल आहे. हे बुरशीनाशक आहे. हे विशेष म्हणजे फळावर आणि फुलावर चांगल्या प्रकारच्या फंगस ज्या आहेत, म्हणजे हानिकारक ज्या फंगस आहे ते पूर्ण कव्हर करते. त्यानंतर हे आहे शेतकरी बंधूंनो, व्हॅलिडामायसिन प्लस हेक्झॅकोनाझोल ट्रॉपिकल कंपनीचे. त्याने बुरशी तर कव्हर होते, परंतु व्हॅलिडामायसिन असल्यामुळे व्हायरस सुद्धा कव्हर करण्याचं हे काम करते. हे आहे नवीन पॅकिंग मध्ये आलेलं रोको थायोफिनेट मिथाईल. हे फ्युजेरियम विल्ट साठी, म्हणजे जमिनीतल्या ज्या बुरशी आहे, मर आहे, तिच्यावर चांगल्या प्रकारे काम करते. तर हे आहे रिडोमिल गोल्ड. रिडोमिल गोल्ड जे आहे हे सिजाटा कंपनीचे चांगले बुरशीनाशक आहे. मेटॅलॅक्झिल आणि मँकोझेप आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे रेंज जी आहे ही भव्य आहे. जवळपास 3200 प्रोडक्टची रेंज साईकृपा कृषी केंद्राच्या माध्यमातून सगळी ब्रँडेड कंपनीची आपल्याकडे उपलब्ध आहे शेतकरी बंधूंनो. तसेच तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन लागल्यास माझा स्वतः कृषी विभागातला अनुभव, अनेक कंपन्यांमधला अनुभव, माझ्या शेतीविषयीचा अनुभव तुम्हाला नक्की कामात पडेल. धन्यवाद. माझा मोबाईल नंबर आहे 9011861173. एक आपण रेंज एवढी मोठी आहे की आपण प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.